हा कार्यक्रम मेजर साहेबांनी अतिउत्साहाने ठेवलेला आहे. त्यांना एक अ, पाहुण्याकडनं भाकड गाय आणली आणि जवळजवळ त्यांनी दोन वर्ष झालं तिला अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळतात. दररोज तिला धुतात, दररोज तिच्या पाठीवरनं अंगावरनं हात फिरवतात. त्याच्यामुळं ती एकदम बुजार होती, परंतु आता एकदम माणसाळलेली आहे. आ, गाडीच्या मागंसुद्धा ती मोकळी पळत येते. ते जर पुढं चालले तर लगेच त्यांच्या पाठीमागं ती गाय धावते. गायसुद्धा एक मुका जरी प्राणी असला तरी त्या प्राण्याला माणसासारखी बुद्धी आहे. माणूससुद्धा एवढं हे करणार नाही एवढी गाय त्यांची अं, हे करते. अं, प्रत्येक शेतकऱ्याने गाय ही देशी गाय पाळलीच पाहिजे, कारण देशी गायचे अनेक फायदे आहेत. अं, गोमूत्रच नाही तर गायच्या अंगावरून, आत्ताच मेजर साहेबांनी सांगितलं की गायच्या अंगावरनं जर हात फिरवला तर आपली बी पी शुगरसुद्धा कमी होते. म्हणजे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा गाय अतिशय चांगली आहे, म्हणजे देशी गाय पाळणं. पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे चार चार पाच पाच देशी गाय होत्या. त्यावेळी त्या प्र- शेतकऱ्याच्या घरी एकही बीपीचा शुगरचा पेशंट नव्हता आणि सगळे अं, घरातील जे अं, कुटुंबातील मा- व्यक्ती आहेत त्या सगळ्या निरोगी असायच्या.
कुठला आजार नव्हता, आजार नव्हता.
आज प्रत्येकाकडे जर्सी गाय असल्यामुळे प्रत्येक घरामध्ये जवळजवळ दहा माणसापैकी सहा सात माणसाला बीपी शुगरचा आजार आहे. तर त्यांनी देशी गाई पाळल्या तर तो आजार निश्चित कमी होईल असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर शेतीच्या दृष्टीने सुद्धा अं, देशी गाईचं शेण, गोमूत्र हे अतिशय फायदेशीर आहे. देशी गाईचं गोमूत्र जर म, फवारणी केली तर केमिकल औषधं फवारण्यापेक्षाही या देशी गाईच्या गोमूत्राने पिकं चांगली येतात. भाजीपाला, वेलवर्गीय पिके, हे सगळे पिकं अगदी त्याच्यावरचे काही कीटक असतात लहान लहान, ते कीटकसुद्धा या देशी गाईच्या गोमूत्राने मरतात आणि अतिशय उत्कृष्ट असा भाजीपाला येतो. आणि कॅन्सरमुक्त जर व्हायचं असेल तर अं, आपला अं, विषमुक्त किंवा कॅन्सरमुक्त व्हायचं असेल तर देशी गाईच्या शेणाच्या शेणावर आलेला, खतावर आलेला भाजीपाला अं, प्रत्येक शेतकऱ्याने वापरायला पाहिजे.
विषमुक्त अन्न गोआधारित शेती पिकवला पाहिजे.
आणि आपल्या आपल्या पुरता सरी स्वतःच्या पुरता जरी वापरला, स्वतःच्या कुटुंबापुरता जरी तयार केला, त्या गाईचं शेण ते टाकून तेवढ्या पुरताच, तरी त्या प्रत्येक घराचं निरोगी होईल असं मला वाटतं.